गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज माझा दिवस का चांगला जातोय ते तुम्हाला सांगतो. आणि योगायोग कसे असतात माणसाचे सांगता येत नाही. आज मी अशा एका चांगल्या कामाला चाललेलो आहे बाहेर, सांगतो तुम्हाला. हे पहा, माझ्या समोर जे आहेत आता ती कोण व्यक्ती आहे ते सांगतो तुम्हाला.
<laughs> हॅलो.
आज म्हणजे दोन दिवस झाले त्यांचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये डेप्युटी मॅनेजर म्हणून ते काम करतायत आणि आज नेमके ते बंगालवरून त्यांचं ट्रान्सफर आपल्या गावात झालं आहे आणि आपल्या गावातून त्यांचं परत तिथून डिवाईड केलं आहे एका दुसऱ्या गावात. तर त्यांना इकडला परिसर माहीत नाही, काय नाही, मराठी येत नाहीत त्यांना. तर मग आज योगायोग असा आहे, म्हणजे ते एकदम मुलाप्रमाणेच आहेत माझ्या, काय अडचण नाही, म्हणजे माझ्या मुलाचे मित्रच आहेत. आणि विशेष म्हणजे आज त्यांना घेऊन चाललो आहे मी. तर घेऊन जाता जाता त्यांनी आपला परिसर पाहिला नव्हता जुन्नर तालुक्याचा. आज त्यांना मी परिसर दाखवतो. आपल्या जे पाठीमागचं दृ दृश्य पहा कसं दिसतंय. आज ते एकदम खुश झालेत आपला तालुका पाहून. तर आज योगायोग असा आहे का त्यांना मी जॉईनिंग करायला चालवलं आहे बँकेमध्ये, महाराष्ट्र बँकेच्या शाखेमध्ये. आणि ते जॉईनिंग आता पाहू तर ते आता पहिलाच दिवस आहे, त्यांना थोडीशी माहिती देतोय. आता ग्रामीण भागात नेमकं त्यांना <laughs> विषय असा झाला आहे का स्पॉट पण असा दिला आहे बँकेने का त्यांना काय माहीत नव्हतं, एस टीचं काय माहीत नव्हतं. तर मी माझ्या बाईकवरती त्यांना घेऊन चाललो आहे, थोडी मदत करतो त्यांना खुर्चीवरती बसवण्यापर्यंत. म्हणजे असे माझे दिवस चांगले जातात पहा. काय तर कधी कोणाचा प्रसंग काय येतोय, काय नवीन व्यक्ती आहे म्हणून आज योगायोग असा होता का त्यांना नेमकं मी भेटलो, त्यांना पुरेपूर त्यांच्या खुर्चीपर्यंत बसवण्याची जबाबदारी माझी आहे.
এই দেখো ভিউ দেখো, শুনলেই পাহাড়। হ্যাঁ, পাহাড়ের উপরে মেঘ,
<laughs> धन्यवाद. अशी सुद्धा तुम्ही मदत करत जा.
দেখো দূরে পাহাড়, আমার এই সামনেই পাহাড় সামনে দেখো বোঝা যাচ্ছে না তোমাদের।
कुणाचं काय कधी कोणाला वेळ लागते, काय प्रसंग येतो, काही सांगता येत नाही. तर हे पहा दृश्य, ते एकदम भावूक झाले तिथं येऊन. ते
হেভি আরো আরো
शूटिंग वगैरे काढतायत मोबाईलचं. म्हणजे आपल्या तालुक्याचं प्रेमच असं आहे ना, तुम्हाला सांगतो का काय बोलायचंच नाही त्याला भाऊ.
এই নিয়ে যাচ্ছে আমাকে।
आता सर्वांना विनंती आहे, तुम्ही पावसाळ्यात नेमकं जुन्नर तालुक्यात या आणि पहा तिथला परिसर कसा आहे. ते एकदम खुश झाले. त्यांना ड्युटीवर जे आज म्हणतात रजा टाकू, परंतु पाच पहिला दिवस आहे त्याच्यामुळे जमत नाही.
ঝর্ণা ফর্ণা।
<laughs> ते बंगाली बोलतायत आणि मी मराठीत त्यांना हिंदी त्यांना सांगतो हिंदी बोलून.
ভিউ দেখানোর জন্য একবার ভিডিও কল। হ্যাঁ হ্যাঁ
हे बघा
হ্যাঁ,
त्यांचा कॉल चालू आहे, हात चालवलं त्यांनी.
मम्मी को फोन किया है।
हा मम्मी को फोन केला त्यांनी, ते दाखवतायत मम्मीला व्हिडिओ कॉल. चालतं, ओके, धन्यवाद मित्रांनो. गुड डे, तुमचा दिवस आनंदी जावो.
ठीक है।